हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत वटसावित्री विशेष व्लॉग शेअर करणार आहे. पुढचे सात जन्म हाच नवरा मिळावा किंवा मग जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वडाची पूजा करतो. पण ही प्रोसेससुद्धा काही सोपी नाही बरं का. या दिवशी सकाळी उठून मस्त आंघोळ करायची, घराची साफसफाई वगैरे करायची, मस्त पुरणाचा स्वयंपाक बनवायचा, देवपूजा करायची आणि छान रेडी व्हायचं आणि मग वडाची पूजा करण्यासाठी जायचं आणि त्या दिवशी उपवास पण ठेवायचा. पुढच्या सात जन्मासाठी नवऱ्याचं आधीच बुकिंग करून ठेवायचं आहे, मग एवढं सर्व तर करावंच लागणार. हां, पण ही झाली चेष्टेची गोष्ट. पण खरंच आपली मनापासून श्रद्धा असते म्हणून आपण हे सर्व करत असतो आणि याच पद्धतीने मी सुद्धा अगदी श्रद्धेने हे सर्व करते आणि तेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी घरातली सर्व साफसफाई वगैरे झाली आणि त्यानंतर मस्त आंघोळ झाली. आजसुद्धा नेहमीप्रमाणे मुलींचं स्कूल होतं आणि सकाळीच माझी मोठी मुलगी स्कूलला पण गेली. तिला मी टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी डोसे बनवले होते. छोटी मुलगीसुद्धा ट्युशनसाठी गेली. त्यानंतर आमची सर्व घरातली कामं वगैरे आटोपली आणि आंघोळ वगैरे झाली. तोपर्यंत आहोनी देवपूजा वगैरे केली होती नेहमीप्रमाणे. मी याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की आमच्या घरची देवपूजा हे आहोच करतात. मी फक्त नंतर देवाला अगरबत्ती वगैरे लावते आणि मग हळदी कुंकू वगैरे वाहते आणि फक्त नमस्कार करते. तर इथे मी सुद्धा आता नमस्कार वगैरे केला आणि छान अशी देवपूजा झाली. घर पण छान स्वच्छ आहे आणि मग असं असलं की देवपूजा वगैरे छान झाली, अगरबत्तीचा वास दरवळत असतो आणि हे सर्व अगदी छान वाटत असतं. आता इथे थोड्या वेळापूर्वी मी डाळसुद्धा भिजत ठेवली होती. आज पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता, तर इथे डाळसुद्धा छान भिजली गेलेली आहे आणि आता मी डाळ कुकरला लावणार आहे. आमच्याकडे वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवतात, त्यासोबत आमरससुद्धा बनवतात. आज माझा उपवास आहे आणि आमरस पोळी खायला घरी मला फक्त आवडते, बाकी ह्या तिघांना आमरस पोळी वगैरे आवडत नाही. त्यामुळे मी आता सकाळच्या जेवणासाठी आमरस बनवणार नाही, बाकी राहिलेला स्वयंपाक मला बनवायचा आहे. इथे मी कुकरमध्ये डाळ टाकली, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली, थोडंसं तेल टाकलं आणि कुकरच्या झाकणाला सुद्धा थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मग या झाकणाच्या शिट्टीतून आतील पाणी बाहेर येत नाही. तर इथे मी कुकर लावलेला आहे आणि तीन शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी पीठ मळायला घेतलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मग हळदीचं पाणी इथे मी बनवून घेतलं आहे. म्हणजे थोडंसं पाणी घेऊन त्याच्यात चिमूटभर हळद टाकली आणि अशा पाण्यामध्ये जर आपण पीठ मळलं तर मग पिठाला छान पिवळा कलर पण येतो आणि मग डायरेक्ट पिठामध्ये जर आपण हळद टाकली आणि पीठ मळलं तर मग कुठे कमी जास्त किंवा मग पिवळे पिवळे स्पॉट येतात. तर त्यापेक्षा आपण जर पाण्यामध्येच थोडीशी हळद टाकली आणि पीठ मळलं तर छान पिवळा कलरसुद्धा येतो आणि मग असे स्पॉटसुद्धा येत नाहीत. मस्त आपटून आपटून मी कणिक मळून घेतली आणि त्याला वरून तेल लावलं. इथे मी तेल पोळ्या बनवणार नाही, पिठावरतीच लाटून पुरणपोळ्या बनवणार आहे. तरीसुद्धा आपल्याला पीठ हे अगदी छान मळून घ्यायचं आहे, मग पुरणपोळ्या अगदी छान होतात. आणि इथे आपली कणिक मळूनसुद्धा तयार आहे आणि ही छान भिजण्यासाठी मी याला बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा अगदी छान शिजली गेलेली आहे. डाळ आधीच भिजत ठेवली होती त्यामुळे तीन शिट्ट्यामध्ये अगदी छान अशी शिजली गेली आहे आणि त्यामध्ये हळद टाकली होती त्यामुळे याचा कलर अगदी छान आलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही. यामध्ये जे पाणी आहे म्हणजे याला येळवणी असं बोलतात आणि याची आमटीसुद्धा मला बनवायची आहे. त्यामुळे मी एका भांड्यावरती गाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये वरून ही डाळ ओतलेली आहे, जेणेकरून गाळणीच्या खाली जे पाणी आलेलं आहे त्यामध्ये मी आमटी बनवू शकेल. तर यातील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि मग कुकरमध्येच मी ही डाळ परतून घेणार आहे. छान निथळून घ्यायचं म्हणजे मग पुरण अगदी पटकन तयार होतं. आणि हे येळवणी मी आमटी बनवण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. गूळसुद्धा मी आधीच कट करून घेतलेला आहे आणि त्यामुळे पटकन आपण हा गूळ अशा वेळी वापरू शकतो. त्यामुळे सणाच्या आदल्या दिवशी जर आपण थोडीफार पूर्वतयारी करून ठेवली तर मग त्या दिवशी आपली जास्त घाई होत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीनं यामध्ये आपण हळद टाकली होती त्यामुळे पुरणाचा कलर अगदी छान आलेला आहे आणि इथे पुरणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. पुरण तयार झाल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर, सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकलं होतं, पण ही क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. आता आपण आमटीसाठी मसाला बनवतो, यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं कट करून टाकले, त्याचबरोबर एक चमचा जिरे आणि थोडंसं अद्रक आणि लसूण पाकळ्या, त्याचबरोबर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकले. यामध्ये पाणी न टाकता असंच याला मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण आमटीला फोडणी देतोय, यासाठी इथे मी टोप गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. ज्यावेळी आपण अशी कटाची आमटी बनवतो त्यावेळी त्याच्यासाठी थोडं जास्तच तेल वापरायचं, म्हणजे मग आमटीला तर्रीसुद्धा अगदी छान येते. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर जिरे टाकायची. मोहरी तडतडण्याआधीच घाई असल्यामुळे मी जिरे टाकले, पण तुम्ही मात्र तसं करू नका. कढीपत्त्याची पाने, हळद, काश्मीरी रेड चिली पावडर आणि घाटी मसाला टाकला. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण इथे या येळवण्याच्या आमटीला थोडंसं तिखट कमी असेल तर चव अगदी छान लागते, त्यामुळे मी एकच चमचा यामध्ये घाटी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मसाला वाटताना आपण यामध्ये पाणी टाकलं नव्हतं, त्यामुळे टोपामध्ये हा मसाला बॉटमला लागू शकतो, यासाठी येळवणी मी यामध्ये टाकलं आणि मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतला. त्यानंतर आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढं गरम पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे किंवा मग येळवणीच आपल्याला थोडं जास्त काढून घ्यायचं आहे. आता याला उकळीसुद्धा आलेली आहे आणि वरून कोथिंबीरसुद्धा टाकले. मस्त आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. इथे पुरणसुद्धा आपलं थोडंसं कोमट झालेलं आहे आणि एका भांड्यावरती चाळण ठेवून या पद्धतीने हे पुरण मी आता वाटून घेणार आहे. मध्ये कुकर थोडासा थंड होत होता, तेवढा वेळ भेटला, तेवढ्यात मी साडी आणि बांगड्या वगैरे किंवा मग गळ्यातलं कानातलं वगैरे सुद्धा काढून ठेवलेलं आहे. आणि इथे आपलं पुरणसुद्धा छान वाटून झालेलं आहे आणि कणिक तयार आहे, पुरण तयार आहे, आमटीसुद्धा तयार आहे आणि मला भजी आणि तळण तळायचं आहे. याआधी मी पुरणपोळ्या बनवून घेणार आहे, कारण मला अजून देवपूजेची म्हणजे वटसावित्रीच्या पूजेसाठी जायची तयारीसुद्धा करायची आहे. मी लहानपणापासून बघत आले की माझी आजी किंवा माझ्या चुलत्या वगैरे, माझी मम्मी किंवा मग आमच्याकडच्या जवळजवळ सर्वच बायका आंबे आणि गहू आणि त्याचसोबत जे आपले काळे मणी असतात ते धाग्यामध्ये पाच मण्यांची अशी पोत बांधतात आणि तेच वाण म्हणून सर्वांना देतात. तर मी सुद्धा त्याच पद्धतीने आत्तापर्यंत हे सर्व फॉलो करत आले. माझ्या सासूबाईसुद्धा असंच करायच्या, त्यामुळे मी जी काही परंपरा होती ती काही वेगळी चेंज केली नाही. कारण इथे मी पाहते की आम्ही जेव्हा पूजेसाठी जातो तर तिकडे बरीचशी फळं असतात ते कट करून वगैरे देतात. पण मी गावी लहानपणापासून जे बघत आले किंवा आमच्या घरातले जे काही करायचे मी तसंच फॉलो करते, यामध्ये काही वेगळा बदल वगैरे मी काही केला नाही. पुरणपोळ्या आणि राहिलेला स्वयंपाकसुद्धा माझा तयार झाला आणि हे सर्व मी काही शूट करू शकले नाही. त्यानंतर देवाला फुलं वगैरे वाहिली आणि नैवेद्याचं ताटसुद्धा तयार केलं. त्यानंतर या पद्धतीने मी थोड्याशा अक्षदा खाली ठेवून त्यावरती विडा पुजला आणि त्यावरती फूल वगैरे ठेवलं आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. तर आमरस बनवला नव्हता, त्यामुळे मी इथे ताटामध्ये आमरसाऐवजी आंबाच ठेवला. तर या पद्धतीने माझा देवाला नैवेद्य वगैरे सुद्धा दाखवून झाला आणि पूजेसाठी घेऊन जायचं ताटसुद्धा मी तयार केलं. दोऱ्याची गुंडी आणि धाग्यातील मणे, अगरबत्ती, विडा आणि फुलं, हळदी कुंकू, आंबे आणि गहू, त्यासोबत इथे नैवेद्यसुद्धा मी घेतलेले आहेत. आम्ही जिथे वडाची पूजा करायला जातो तिथे देवीचं मंदिरसुद्धा आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळा नैवेद्य घेतलेला आहे. त्याचसोबत इथे पाण्याचा तांब्या घेतला आणि आम्ही सर्वजण पूजा करण्यासाठी इथे वडाला गेलो. तर इथे मी जास्त शूट करू शकली नाही, कारण इथे दुसऱ्या बायका पण होत्या आणि प्रत्येकाची आपली प्रायव्हसी असते आणि त्यामुळे मी जेवढं शक्य झालं तेवढंसं थोडंसं तुमच्यासाठी शूट केलं. तर या पद्धतीने मी अशी यावर्षीची वटसावित्री साजरी केली आणि व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवण्यासाठी बरेचसे फोटोसुद्धा काढले. चला तर आजसाठी एवढाच व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.